पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी कुवेत इथे दाखल. भारतीय समुदायाकडून जल्लोषात स्वागत. गेल्या त्रेचाळीस वर्षातली भारतीय पंतप्रधानांची ही पहिलीच कुवेत भेट. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संस्थगित. पुढचं अधिवेशन तीन मार्च दोन हजार पंचवीसपासून मुंबईत घेण्याची शिफारस राज्यपालांकडे सादर. विधिमंडळाच्या सहा दिवसांच्या कामकाजात सतरा विधेयकं मंजूर. पस्तीस हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांनाही मंजुरी. मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषदेत माहिती. महाराष्ट्राचा विकास हे महायुती सरकारचं ध्येय, तर राज्यातल्या मागास आणि वंचित भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा आमचा संकल्प, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. नदीजोड प्रकल्पामुळे विदर्भातली दहा लाख एकर जमीन ओलिताखाली येणार. गोसीखुर्द प्रकल्पही लवकरच पूर्ण होणार, मुख्यमंत्र्यांचे अंतिम आठवडा प्रस्ताव चर्चेवरील उत्तरात निवेदन. विदर्भ आणि मराठवाड्याच्या जनतेला न्याय देण्यासाठी हिवाळी अधिवेशनात कोणतीच चर्चा झाली नाही. राज्यातला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर, महाविकास आघाडीची टीका. महाराष्ट्राला प्रगत समृद्ध करण्यासाठी महायुती सरकार अहोरात्र काम करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधान परिषदेत ग्वाही. आरक्षण निर्णयाच्या पार्श्वभूमीवर जाहिरात प्रसिद्ध होण्यातील विलंब लक्षात घेऊन विशेष बाब म्हणून एम पी एस सी परीक्षांसाठी स्पर्धकांच्या कमाल वयोमर्यादेत वाढ करायला शासनाची मंजुरी. बायोबिटुमेन या पिकांच्या अवशेषापासून बनवलेल्या मनसर नागपूर या देशातल्या पहिल्या वळण रस्त्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन. आणि संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात आज पहिला जागतिक ध्यानधारणा दिवस साजरा. ध्यानधारणेला दैनंदिन जीवनाचा भाग बनवण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन.